सध्या लोकसभा निवडणुकीचा प्रचार महत्त्वाच्या टप्प्यावर आहे. प्रत्येक पक्ष आपले प्राबल्य दाखवण्यासाठी प्रचारात जीव ओतत आहे. कार्यकर्ते आणि नेते मंडळी उन्हातान्हाची पर्वा न करता प्रचाराला जुंपले आहेत. मात्र या सगळ्या धामधुमीत जिजाऊ संघटनेने केलेल्या एका कृतीने सर्वांचीच मनं जिंकली आहेत. भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांची सध्या विजय निर्धार यात्रा सुरू आहे. यासाठी ठिकठिकाणहून असंख्य कार्यकर्ते आणि असंख्य माणसे या यात्रेत सहभागी होत आहेत. प्रचारादरम्यान जिजाऊ संघटनेच्या स्वयंसेविका आणि शिक्षिका असलेल्या रिद्धी डोहाळे आणि त्यांच्या सहकार्यांनी भिवंडी तालुक्यातील झिडगे या गावामध्ये शालाबाह्य मुलांचा सर्वे करत असताना त्यांना एका घरात सपना नावाची चार वर्षाची मुलगी पोटाला सूज चढलेल्या अवस्थेत आढळून आली. याबाबत त्या कुटुंबात विचारणा केली असता ही मुलगी एका वीटभट्टी कामगाराची मुलगी असून तिला केवळ वडीलच आहेत, ते देखील सतत दारूच्या नशेत असल्याने लहानग्या सपनाकडे लक्ष देणारं कुणीच नव्हतं. त्यामुळे माणुसकीच्या नात्याने दिवे दाम्पत्य हे या मुलीचा सांभाळ करतायत. हे दोघे देखील वीटभट्टी कामगार आहेत, मात्र त्यांची देखील उपास त्यांची देखील तिचा उपास उपचार करण्याएवढी परिस्थिती नसल्याने त्यांचाही नाईलाज झालाय. अखेर निलेश सांबरे यांच्या जिजाऊ संस्थेच्या वतीने गरीब रुग्णांसाठी मोफत चालवण्यात येत असलेल्या विक्रमगड तालुक्यातील झडपोली येथे श्री भगवान महादेव सांबरे या रुग्णालयात तिला दाखल करण्यात आलं. निवडणूक प्रचाराच्या धावपळीतही निलेश सांबरे यांच्या जिजाऊची रुग्णसेवा कुठेही थांबलेली नाहीये. त्यामुळे माणुसकीचं दर्शन घडवणारे असे अनेक प्रसंग जिजाऊ संघटनेशी जोडलेले आहेत आणि प्रचारात सुरू असताना सुद्धा चालू असलेल्या जिजाऊ संघटनेच्या या समाजसेवेने मात्र सर्वांचीच मने जिंकली आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी प्रचार सुरू आहे, मात्र प्रचार सुरू असतानाही जिजाऊ संघटनेची समाजसेवा सुरूच आहे. पोटाला सूज आलेल्या एका लहानगीला उपचारांसाठी त्यांनी रुग्णालयात दाखल केलेलं आहे. जिजाऊ संघटनेच्या स्वयंसेविका आणि शिक्षिका असलेल्या रिद्धी डोहाळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी भिवंडी तालुक्यातील झिडगे गावात या शालाबाह्य मुलांचा सर्वे करत असताना सपना नावाची चार वर्षांची मुलगी पोटाला सूज चढलेल्या अवस्थेत त्यांना आढळली आणि तिच्याच उपचारासाठी आता त्यांनी प्रयत्न सुरू केले.
सपना राजेंद्र दिवे, ती या चार पाच दिवस आजारी आहे. तिच्यावर काही उपचार झाले नाही, तर आता सर्वेसाठी झडपोलीचे शिक्षक आलेले, तर त्यांच्या निदर्शनामध्ये मी आशाताई झिडगे गावातली त्या मुलीला सा दाखवलं, तेव्हा त्या लोकांनी बघून एक ॲम्ब्युलन्स झडपोलीवरनं बोलवले. तर ॲम्ब्युलन्स आली का लगेच तिला उपचारासाठी आम्ही झडपोलीला पाठवत आहे. राजेंद्र बोलू सपना राजेंद्र दिवे, ती या चार पाच दिवस आजारी आहे. तिच्यावर काही उपचार झाले नाही, तर आता सर्वेसाठी झडपोलीचे शिक्षक आले.